ठाकरेंच्या शिवसेनेतून Sudhakar Badgujar यांची हकालपट्टी का करण्यात आली आहे त्याचं कारण आता समोर आलंय. विलास शिंदे यांच्या मुलीच्या लग्न सोहळ्यात बडगुजर यांनी गिरीश महाजन यांच्यासोबत फोटो काढला आणि त्यानंतर राऊतांनी बडगुजरांना काही सवाल केले. दरम्यान दोन्ही नेत्यांमध्ये झालेले चॅट आता व्हायरल झालेत. बघूयात.
Sudhakar Badgujar यांची ठाकरेंच्या शिवसेनेतून हकालपट्टी करण्यात आली. मात्र यानंतर Sanjay Raut आणि Sudhakar Badgujar यांच्यात झालेलं चॅटिंग आता व्हायरल होतंय. दरम्यान या चॅटमध्ये Sanjay राऊतांनी Sudhakar Badgujar यांना केलेल्या सवालानंतरच त्यांना पक्षातून बाहेरचा रस्ता दाखवण्यात आलाय. या चॅटमध्ये Sanjay Raut बडगुजरांना गिरीश महाजनांसोबत फोटो का काढला म्हणून सवाल करतायत. Sanjay Raut म्हणतात, गिरीश महाजन बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना जमीनदोस्त करण्याची भाषा करतो आणि आपण सगळे त्याच्यासोबत उभे राहून त्याच वेळी फोटो काढता. विलास शिंदेच्या लग्नात जाऊन महाजन पुन्हा हेच बोलतो. Sudhakar Badgujar म्हणतात, अरविंद सावंत सुद्धा लग्नाच्या स्टेजवर होते. काही दिवसांपूर्वी गिरीश महाजन यांनी ठाकरेंची शिवसेना जमीनदोस्त होणार असं वक्तव्य केलं होतं. दरम्यान त्यांच्या याच वक्तव्यानंतर Sanjay Raut चांगलेच आक्रमक झाले होते आणि याच मुद्द्यावरून राऊतांनी बडगुजर यांना सवाल केला. मात्र लग्नाच्या स्टेजवर अरविंद सावंत देखील होते, त्यांना हा सवाल का केला नाही असा प्रश्न बडगुजरांनी यावेळी उपस्थित केला.
त्यावेळेला असं वक्तव्य करत होते की शिवसेना संपवून टाकू, त्या संदर्भात आक्षेप आहे. तुम्ही त्या ठिकाणी काही रिॲक्शन देणं अपेक्षित होतं, तुम्ही नाही बोलला.
तिथं अरविंद सावंत पण होते ना. मी तर पाहुणे म्हणून तिथं गेलेलो होतो. पक्षाचे प्रमुख नेते तिथं होते ना, त्यांनी रिएक्शन द्यायला पाहिजे होतं तिथं. बरं, लग्न सोहळा कोणाचा? शिंदे शिंदेच्या मुलींचा. मी तिथे गेलेलो आहे समारंभाला. मी नवरदेव नवरीच्या स्वागतासाठी व्यासपीठावर गेलो आणि तिथं जर गिरीश महाजन साहेब आले असतील, त्यांनी काही बोलले असतील, तर मला तर इतकी गर्दी होती, तिथं काय बोलले आम्हालाही कळलं नाही तिथं.
ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते विलास शिंदेच्या मुलीच्या लग्नात भाजप, शिंदेची शिवसेना आणि ठाकरेंच्या सेनेचे नेते उपस्थित होते. दरम्यान याच लग्नात काढलेल्या फोटोवरून राऊतांनी बडगुजरांना सवाल करत बाहेरचा रस्ता दाखवल्याची चर्चा आहे. योगेश खरे, झी चोवीस तास, नाशिक.